साधारणतः साडेबावीसशे कोट रुपये आपण त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत जर नुकसान भरपाईच्या पिकाच्या पंचनाम्यात जर कुणी टाळाटाळ केली कुणी हलगणा केला के तर निश्चित प्रकारे शासनाला या बाबतीमध्ये वेगळा विचार करावा लागेल काय तुमचं आजचं सगळं झालं कार्यक्रम कसं झाला त्याबद्दल एक अभिप्राय आज पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक साधारण सभा होती आणि या वार्षिक साधारण सभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब दिलीप वळसे पाटील साहेब आमचे बँकेचे सगळे संचालक उपस्थित होते आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक ही भारतामध्ये सहकारी बँकेमध्ये सर्वात मोठी असणारी ही बँक आहे आणि या आज वार्षिक साधारण सभा ही आपण सगळ्यांनी पाहिली खेळी मिळेल सगळ्या सभासदांनी प्रश्न विचारले आमचे बँकेचे चेअरमन दुर्गाडे सर सुनीलराव चांदेरे वाईस चेअरमन या सर्वांनी या सर्वांचं उत्तर देऊन समाधान केलं आणि निश्चित प्रकारे या बँकेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील माझ्या सर्व शेतकऱ्यांना गरीब शेतकऱ्यांना या जिल्हा बँकेच्या म माध्यमातून मात मध्यवर्ती मात सहकारी बँकेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होत असती आणि त्यातून निश्चित प्रकारे त्याला एक चांगल्या प्रकारची स्वतःची शेती करता येते चांगल्या प्रकारचे व्यवसाय करता येतात मुलांना परदेशात पाठवायचं असलं तर गर, बँकेचं कर्ज मिळतं घर घरासाठी कर्ज मिळतं पोल्ट्रीसाठी कर्ज मिळतं गाई गोट्यासाठी म्हणजे सांगायचं तात्पर्य की या बँकेमध्ये सर्वच प्रकारचं कर्ज पुरवठा या बँकेच्या माध्यमातून होतो मी आज राज्याचा कृषी मंत्री जरी असलो एकोणीसशे शहाण्णव सालापासून या बँकेचा संचालक आहे वर्ष या बँकेचा चेअरमन सुद्धा काम करण्याची संधी माझ्या संचालक बोर्डाने मला दिली होती पण निश्चित प्रकारे या जिल्ह्याची एक निश्चित प्रकारे गोरगरीब शेतकऱ्यांची ही बॅग आहे म्हटलं तर काय पावगं होणार नाही पंतप्रधान मोदींनी निवेदन दिले मुख्यमंत्र्यांनी दोघांची भेट एक प्रकारे झाली म्हणता येईल कारण पंतप्रधान पॉझिटिव्ह आहेत मराठवाड्यांना मदत करण्यासाठी असं ऑफिशियली नाहीये पण त्यांनी सीएमनी असं सांगितलं की पंतप्रधान मदत म्हणजे केंद्र सरकार राज्य सरकारला मदत करेल खूप मोठी मदतीची अपेक्षा आहे केंद्राकडून अपेक्षा तर शंभर टक्के आहे आपल्या सर्वांना माहीत आहे की खरंच आज राज्यातला शेतकरी खूप अडचणीत आहे एकतर आपल्या सर्वांना माहिती आहे कधी दुष्काळ पडतोय कधी गारपीट होते आणि कधी अतिवृष्टी होते आणि जो शेतामध्ये जो तो पीक येतो त्या पिकाला बाजारभावाची हमी नाही या हम अनेक कारणामुळं आज हा शेतकरी अडचणीत असतानाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी तर संकट या राज्यामध्ये मा आपल्याला माहिती आहे की आपण पाहिलं की किती पाणी हे ज्या लोकं जुनी लोकं सांगतात इथं हजर आहेत की आमच्या आयुष्यामध्ये आम्ही इतकं कधी अतिवृष्टी एका दिवशी पाहिली नाही की हवामान बदलामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे की पाऊस पडतोय पण एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान या राज्यामधलं झालेलं आहे आज जर राज्याचा जर आज आज आजचा जर हिशोब केला आजचा जर विचार केला तर साधारणतः आज अखेर राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांचं ब्याण्णव लाख एकराचं नुकसान हे माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मी सांगा ब्याण्णव लाखापैकी ह्या नुसत्या सप्टेंबर महिन्याचा जर विचार केला तर सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणतः त्रेपन्न लाख अडोतीस हजार एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे काही शेतकऱ्यांचं जमीन वाहून गेलेली आहे काही आमचं पशुधन आमची गुरंढोरं त्यांची वाहून गेलेली आहे ती घरामध्ये पाणी गेलेलं आहे घरा घराची पडझड झालेली आहे खूप मोठ्या प्रमाणे असं आपण अशा अनेक गोष्टी सांगतात या अतिवृष्टीमुळं नुकसान झालेलं आहे पण मी आपण मागा सांगितल्याप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री कालच दिल्लीला गेले होते निश्चित प्रकारे शेवटी आम्ही पण सगळे शेतकऱ्यांचं हित जपणार आहे सरकार आहे शेवटी शेतकऱ्यांच्या जीवावरती उभं राहिलेलं सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठी काही करायची भूमिका या राज्य सरकारच्या असल्यामुळं निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवाला एक चांगल्या प्रकारची चा मदत या राज्य सरकारच्या वतीनं दिली जाईल साधारणतः आज आत्तापर्यंत चाललेल्या पाठीमाग ज्यांचं ज्यांचं पंचनामे पूर्ण झालेत नुकसान भरपाईचे जे अहवाल आहेत साधारणतः साडेबावीसशे कोट रुपये आपण त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत आणि अजूनही पंचनाम्याचं शेतीच्या पिकाच्या पंचनाम्याचं काम किंवा जे जे नुकसान झाले त्या नुकसान भरपाईचं पिका पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू होईल महसूल विभाग आणि आमचा कृषी विभाग हे काम आणि ग्रामीण विकास सगळेच विभाग हे सगळे जे यामध्ये सहकार्य आहेत आणि निश्चित प्रकारे अहवाल प्राप्त होतात माझ्या शेतक अडचणीत असलेल्या शेतकरी बांधवाला राज्य शासनाच्या वतीनं मदत दिली जाईल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह तुम्ही दौरे केले मराठवाड्यातले दौरे केले बारशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून कृषी मंत्र्यांकडनं काही आव्हान असेल निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांना आव्हान निश्चित करेन अरे हे संकट नैसर्गिक संकट आहे काही कुणामुळे झालेलं हे नैसर्गिक संकटाला आपल्याला सामोरंच जावं लागेल आणि सामोर थोडा धीर धरावा लागेल शेवटी आपल्या घरामध्ये आपली आई वयोवृद्ध आई असेल वडील असतील आपली बायको असेल आपला मुलगा असेल मुलगी असेल शेवटी ह्यांनी कुणाकडे बघून त्यांनी स्वतःचं जीवन पुढचं काढायचं त्यामुळं हा विचारसुद्धा त्यांना शेतकऱ्यांनी मनात आणू नये आपल्या पाठीमागं राज्य सरकार निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना मदत करी आपण धीर धरावा अशी मी माझ्या शेतकरी बांधवांना सर्वांना विनंती करतो मुख्यमंत्री मामा, मामा, मराठवाड्यात मात्र जिल्हाधिकाऱ्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय नवरात्रीच्या कार्यक्रमात धाराशिवचे जिल्हाधिकारी नाचतायत एका बाजूला शेतकरी आहेत आणि जिल्हाधिकारी नाचतानाचा व्हिडिओ समोर आला निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये मी काय माहिती घेईल आणि माहिती घेऊन निश्चित प्रकारे ज्या काही गोष्टी शेवटी आज शेतकऱ्यांचं दुःख आहे शेतकऱ्यांच्या दुःखाच्या काळामध्ये अशा गोष्टी झाल्या नाहीत पाहिजे आता ती गोष्ट जुनी जो जुना तो जुना व्हिडिओ आहे का नवीन व्हिडिओ आहे तो तपास तपासला जाईल तर ठीक आहे तो तपासला जाईल पंचनामे कसे शेती वाहून आहे शेती सापडत नाहीये माती वाहून मग मात पंचनाम्याचे कसं नाही माती माती वाहून गेले तरी त्याला आपण नुकसान भरपाई देणार आहे पिकाचं नुकसान झालं पिकाचं जर हानी झालं असेल त्याचं आपण नाही करणार आहे बुजली असेल मोटर गेली असेल त्याला आपण नुकसान भरपाई देणार आहे त्यामुळे मा मी मा माझी आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एकच विनंती करायची बाबा हताश होऊ नका शेवटी आयुष्य हे असलं हे संकट आहे हे निसर्गाचं संकट आहे त्याला आपल्याला सगळ्यांना सामोरं हे जावंच लागल आणि तुम्ही काळजी करू नका हे राज्य सरकार तुमच्या पाठीमाग आहे राज्य सरकार दरवर्षी वेगवेगळ्या योजना आणत शेतकऱ्यांच्या

या बाबतीमध्ये माझं तलाटे असतील तिथले कृषी अधिकारी असतील ग्रामसेवक असतील आज ते पण कदाचित माझी मुलाखत ऐकत असतील मी सगळ्यांना सूचना करतो की या राज्यामध्ये अतिवृष्टीमध्ये झालेल्या सगळ्या शेतकऱ्यांचं मी तर म्हणेल एखाद्याचं एक गुंठा पाच गुंठे जरी नुकसान शेतीत झालं असलं त्या पाच गुंठ्याचा सुद्धा पंचनाम्यापासून तो व्यक्ती तो लाभार्थी तो शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे ही काळजी आपण सर्वांनी घ्यावी जर नुकसान भरपाईच्या पिकाच्या पंचनाम्यात जर कुणी टाळाटाळ केली कुणी हलगर्जीपणा केला तर निश्चित प्रकारे शासनाला या बाबतीमध्ये वेगळा विचार करावा लागेल कर्जमाफी बाबत निश्चित प्रकारे शेतकऱ्यांच्या भावना आहेत शेतकऱ्यांची मागणी आहे आणि शेतकऱ्यांचं बरोबर आहे कारण शेतकरी अडचणीत या बाबतीमध्ये शेतकऱ्याला कुठेतरी हात दिला पाहिजे या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील मामा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना जगणं अवघड झालं योग्य वेळ नमकी कधी येणार आहे मुख्यमंत्र्यांची दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आता मी तुम्हाला सांगितलं आता पहिले हे आपण मदत करू खूप मोठा आज परिस्थिती वेगळी आज विषय वेगळा आहे आज आपण बांधावर जाऊन शेतकऱ्यांची अडचण शेतकऱ्याचं जण झालेलं नुकसान पाहिलेलं आहे त्यामुळे त्याला आपण पहिले आपण ती मदत करू आणि या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की लवकरात लवकर हा निर्णय ते घेतील यापेक्षा वाईट वेळ येण्याचं राज्य सरकार वाट बघत शेतकऱ्यांना योग्य वेळेची काही आता नियम विम्याचा विषय नाही आता शेतकऱ्याला मदतीचा विषय आपण पहिली शेतकऱ्याला मदत करूया शेतकऱ्याला परत उभा करूया हे आता राज्य शासनाचं पहिलं पाऊल आहे हवामान बदलामुळे सगळं होतं अचानक त्या संबंधित तुम्हाला चौदालाच काही तज्ज्ञांनी पत्र दिलं तर शासनाला की याच्यावर काहीतरी पीक पद्धती बदलवी काय कारण सातत्याने होते मराठवाडा तो दुष्काळी पट्टाय नगर सोलापूर तिकडे एवढी पाऊस कधी होत नाही आणि जे पन्नास हजार क्षमता असलेली सेना नदी सव्वा दोन लाखाचा प्रशेषचा विसर्ग येतो तर लोक पूर येणार आपलं कुठेही कंट्रोल त्याच्यावर काही समिती नेमणार शंभर टक्के आपण खूप चांगला प्रश्न विचारला आता खरं तर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी यातनं कुठंतरी शिकलं पाहिजे हा हवामान बदल होताना मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पाऊस होतोय पण वर्षाचा पाऊस एकाच दिवशी होतोय अडचण त्यामुळे होती आणि काय आहे आपण आपल्याला माहिती आहे की नदीच्या कडेला अतिक्रमण किती झालेत वड्याच्या कडेला अतिक्रमण किती झालेत ठीक आहे आपल्याला कोणाचं अतिक्रमण काढायचं किंवा त्याच्याबद्दल आपल्याला वाईट वाटायचं काय कारण नाही परंतु आता ना सगळ्यांनी शिकून या आता जी अतिवृष्टी झाली यातनं आपण सर्व शेतकरी बांधवांनी किंवा सर्व समाज बांधवांनी शिकून घेतलं पाहिजे आता आपल्याला काय गोष्टी केल्यानंतर आपल्यावरती ही हे संकट येणार नाही त्यासाठी निश्चित प्रकारे राज्य सरकार येणाऱ्या आगामी काळामध्ये अशी संकटं पुन्हा आमच्या शेतकऱ्यावरती किंवा आमच्या तिथल्या ग्रामस्थांवरती येणार नाहीत आणि या दृष्टीने काय करणं गरजेचं आहे जे करणं गरजेचं आहे ते भविष्यामध्ये केलं जाईल धन्यवाद केंद्राकडून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब हे नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब यांच्याशी ते बोलत आहेत आणि निश्चित प्रकारे शेवटी त्यांनी पण सगळी कदाचित दिल्लीच्या यांनी सगळ्यांनी टीव्हीवरती आपलं जे विदारक मी अत्यंत ते संकट शेतकऱ्यांवरती काय आलं त्यांनी पण ते पाहिलं असेल आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना संपूर्ण माहिती दिली असेल या बाबतीमध्ये लवकरच चांगला निर्णय घेतला जाईल देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका